नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. आजची धक्कादायक आणि डोळे उघडणारी बातमी. पाचोऱ्यात शासकीय जमिनीवर कायदेशीर बांधकामाचा पर्दाफाश. मंडळी, फिर्यादी पाचोरा पोलीस स्टेशन येथे सुनील पवार, वय 37, तसेच हरिभाऊ तुकाराम पाटील. मंडळी, आपण करतो मेहनत, आपण भरतो कर आणि त्या पैशातून मिळणाऱ्या शासकीय जमीन, शासकीय मालमत्ता ही आपली संपत्ती आहे. पण जर हाच खजिना कोणीतरी स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीर रित्या ताब्यात घेत असेल तर हा समाजाला आणि शासनाला दिलेला मोठा धोका नाही का? पाचोरा तालुक्यातील आर्वे गावात तुळजाई शिक्षण संस्थेने परवानगी न घेता शाळेचे बांधकाम सुरू केलं. जमीन शासनाची, हक्क कोणाचाच नाही, तरी सुद्धा गट क्रमांक 27 या जमिनीवर तब्बल 8 हेक्टर 64 आर क्षेत्रात बांधकाम सुरू करण्यात आलं. तळमजला पूर्ण, पहिला मजला सुरू आणि कागदपत्रे शून्य. ना मालकी हक्काचा पुरावा, ना बांधकामाचा परवानगी, काहीच नाही. 10 सप्टेंबर रोजी उपविभागीय अधिकारी, महसूल विभाग, पोलीस अधिकारी आणि पोलीस पाटील यांच्या उपस्थितीत तपास झाला. जमिनीचे सातबारा पाहिलं असता जमीन महाराष्ट्र शासनाची असल्याचे स्पष्ट झालं. म्हणजे शासनाची संपत्ती, जनतेची मालमत्ता आणि त्यावर खाजगी कब्जा. या प्रकरणात तुळजाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष दिलीप मुकुंदराव पाटील व निखिल दिलीप पाटील यांच्यावर भारतीय न्याय संहिता 2023 मधील विविध कलमान्वये फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला. त्यात अतिक्रमण, फसवणूक, शासकीय मालमत्तेचं नुकसान आणि पर्यावरण संरक्षण कायद्याचं उल्लंघन यासारखे गंभीर आरोप आहेत. मंडळी, प्रश्न हा आहे की शासकीय जमिनीवर बेकायदेशीर कब्जा केल्यास जनतेचं नुकसान कोण भरून काढणार? शासनाची मालमत्ता हडपणाऱ्यांना आपण किती काळ सहन करणार? हे लोक समजतात का की कोणाची आवाज उठवत नाहीयेत म्हणून आम्ही काही करू शकतो? पण आजचा हा प्रकार दाखवतो की शासन, महसूल व पोलीस विभाग एकत्र आले तर कोणतीही बेकायदेशीर कारवाईला वाव मिळणार नाही. मंडळी, भ्रष्टाचार, बेकायदेशीर कब्जा, जनतेची मालमत्ता गैरवापर हे फक्त कागदपत्रे गुन्हे नाहीयेत, तर आपल्या समाजाच्या भविष्याचे केलेले विश्वासघात आहे. आज आपण आवाज उठवला नाही तर उद्या आपल्याच घराजवळच्या शेतावर, रस्त्यावर, शाळेवर, मंदिरावर कोणीतरी कब्जा करेल आणि आपण फक्त बघ्याची भूमिका निभवू. म्हणूनच चला, आपण सर्वांनी मिळून ठरवू, शासनाची मालमत्ता म्हणजेच जनतेची मालमत्ता, तिचा गैरवापर करणाऱ्या अजिबात माफी नाही. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? शासनाची मालमत्ता हडपणाऱ्यावर अजून कठोर कारवाई व्हायला हवी का? तुमचे विचार कमेंटमध्ये जरूर लिहा आणि हो, आरोग्यदूत न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या प्रत्येक सबस्क्राईब हे भ्रष्टाचाराविरोधात एक मोठा आवाज आहे.